नमस्कार, अ, मी दीपक खळदे, डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजी सांगली जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार.
आपण आज अ, हिवरे गावामध्ये एक्सपोर्ट युरोप एक्सपोर्टचा एक प्लॉट आहे, त्या शेतकऱ्यांपाशी आपण जर्मेटो प्रिझमचा अनुभव अनुभव जाणून घेण्यासाठी आलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊयात, काय त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला किंवा काय.
नमस्कार, माझं नाव हरिदास बापूराव हसबे, मुक्काम पोस्ट हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी गेले पंचवीस वर्ष झालं, दोन हजार एकपासून मी जर्मिनेटरचा वापर मी आपल्या एक्सपोर्ट प्लॉटमध्ये करतो आहे. तर याच्यामुळं आपल्याला एक समान फुटवा होण्यासाठी आपल्याला चांगली मदत होते. एक समान फुटवा तयार होत निघतोय आणि त्यामुळे एक समान सर्व माल तयार होण्यासाठी चांगली मदत होते याची. आणि त्याच्याबरोबरच आता ह्या चार ते पाच वर्षामध्ये आपण जर्मिनेटरबरोबर प्रिझमचा पण वापर करतो आहे, तर त्याच्याचा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट आलेला आहे आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करण्यासाठी आपल्याला याची भरपूर मदत होते.
जर्मेटो प्रिझम तुम्ही कशा प्रकारे वापरताय आणि काय कसं ॲप्लिकेशन करताय, काय त्याबद्दल थोडक्यात सांगा.
हे पाच मिली प्रति लिटर जर्मिनेटर आणि पाच मिली प्रति लिटर प्रिझम प्रिझम असं दोन्ही मिक्स करून आपण एकत्र आपल्या कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशक बरोबर त्याचे स्प्रे आपण घेतो त्यामध्ये. आणि हे सर्वसाधारणपणे आपण छाटणीनंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी एक स्प्रे आणि त्यानंतर सातव्या ते आठव्या दिवशी दुसरा स्प्रे, असे दोन स्प्रेमध्ये आपण त्याचे ॲप्लिकेशन करतो आपण त्याचे.
आजपर्यंत तुम्हाला जर्मेटो प्रिझम वापरल्यानंतर म्हणजे रिझल्ट कितव्या दिवशी किंवा कशा प्रकारे जाणवलाय, म्हणजे किंवा तुम्ही सॅटिस्फाईड आहे की नाही जर्मेटरचा वापर किंवा प्रिझमचा वापर?
हो, याच याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे. एक समान फुटवा निघाल्यामुळं आम्हाला सर्व स्टेजेस आम्हाला एक समान मिळतात, त्यामुळं आम्ही याच्यावरती पूर्णपणे आम्हा आमचा विश्वास आहे या गोष्टीवरती. आणि गेले पंचवीस वर्ष झाले आमची ते प्रॅक्टिस आहे, त्यामध्ये प्रॅक्टिसमध्ये आम्हाला दरवर्षी आम्हाला त्यामधून समाधान मिळते आम्हाला. त्यामुळे त्याची त्याबद्दल आम्ही बावसकर टेक्नॉलॉजीचे आभार आहोत.
तर हसबे सरांनी एक्सपोर्टमध्ये, युरोप एक्सपोर्टमध्ये जर्मेटो प्रिझमचा वापर हे कंटिन्यू कंटिन्यू करतायत गेले एकवीस पंचवीस वर्ष झालं, तर त्यांना उत्तम असा रिझल्ट आहे. तर आम्हाला एवढं सांगणं आहे की जर्मेटो प्रिझम हे कमी खर्चामध्ये डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट चांगल्या प्रकारे काम करतात शेतकऱ्यांसाठी, तर ते शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा शेतामध्ये. नमस्कार.